नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार पावसाळा स्पेशल बटाट्याचा पकोडा. सर्वप्रथम आपण एक बाउलमध्ये बेसन घेणार आहे. ओवा घ्यायचा आहे एक चमचा, घासून घालायचं असं. घासून घेतल्यानंतर ओवाचा वास येतो छान. मीठ घ्यायचं चवीनुसार. सोडाचे एक छोटा पाव चमचा घ्यायचा आहे. कोथिंबीर घ्यायचं आवडीनुसार आणि अर्धा नग लिंबू घ्यायचं आहे, चटपटीत करायचं आहे. हळद घ्यायचा अर्धा चमचा, लाल तिखट घ्यायचं एक छोटा चमचा, पाणी घ्यायचं आहे मिक्स करायला, आणखीन थोडं घ्यायचं पाणी. भजी करण्यासाठी आता बेसन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एक चमचा तीळ घ्यायचा आहे आणि गरम तेल घ्यायचं एक पळी. मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण बटाटे घेऊया. दोन नग बटाटे घेतलेत, वरचे साल काढून स्वच्छ धुवून असे लांबट कापून घेतलेत आहेत कापून घेतलेले आहेत. आता आपण याचे पकोडे करूया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. आता पकोडे करूया आपण. हे बेसनमध्ये असं भिजवून घ्यायचं, लागलं की असं तेलामध्ये सोडायचं, गॅस बारीक ठेवायचं. हलक्या हाताने फिरून घेऊया. तयार झाले आहेत आता बटाट्याचे पकोडा. आपण आता हे तेल घाल तेल निथळून काढायचं आहे. हे पकोडा आपण चहाबरोबर खाऊ शकतो, सॉसबरोबरही खाऊ शकतो आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम कधीही खाऊ शकतो. आणि हे बटाटा पकोडाची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.